मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर पण आलाय बघा या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज बरेच दिवसानंतर आणला वजीरला?
नाही, परवा दिवशी पळा.
परवा पडला का? बरं बरं. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
दिलीप ड्रायव्हरांनी नियोजन केलंय.
दिलीप ड्रायव्हर म्हटल्यावर काय जोरात पायरा असेल आज.
हो, त्यांचं नियोजन आहे आज.
बरं बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर काय म्हणताय आज कोणाला आणलंय कसं काय?
नमस्कार. आज हिरा आणलाय.
हिरा आणलाय काय? आपल्याच दावणीचं आहे का?
ना, हा पैऱ्यातला बैल आहे.
पायऱ्यातलं बैल आहे का? बरं बरं.
हा, राजा आहे.
आणि आपलं दावणीचं कुठलं आणलंय का?
आपला हिरा आणलाय त्या साईडला.
बरं, पलीकडे आहे का? आज कसं काय नियोजन कसं झालं काय?
नियोजन राजा आहे ह्यो.
हेचं नाव काय? राजा. बर
25 गटामध्ये 7 नंबरला पळणार आहे.
बर बर. नियोजन कसं झालं काय? पायरा कसं झालं काय?
हे नियोजन इकडे बोलत
काय जास्त बोलत नाही का पैरेकरी?
नाही, ते सुमित आहेत मित्र, त्यांचा हा बैल आहे.
बर.
अमोल पैलवान आहेत वाटेगावचे, उत्तम भाऊचे चिरंजीव, त्यांच्या ग्रुपमधला ग्रुप आहे तो, आणि त्यांच्या ग्रुपमधला हा एक बैल आहे, सुमितचा आहे. आणि ते सुमितचं एक होतं की आपण हिराभर पळायचं, म्हणून तो आपण आता 25व्या गटात पळत.
बैलगाडी मालक म्हणून कसं वाटतंय आजकाल अड्ड्यात यावं म्हणजे?
ते जुना नाद आहे, वडील आहेत ह्यांच्यापासूनची नाद आहे.
बर, अच्छा,
कारण हे आपण लहान होतो तेव्हा ह्यांच्या नावानं गावात गाड्या पळायच्या.
बर.
ते जुना नाद आहे, काही नवीन नाही.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पेडगाव.
पेडगाव. कोणता बैल आणलाय आज?
शंभू आणलाय.
शंभू आला मित्रांनो पेडगावचं. काय पहिलंच मैदान काय?
2-3 मैदान झाले.
2-3 मैदान. काय गट वगैरे पास वगैरे केलंय?
होते, टाकाटाकी होते गटाला.
बर बर, म्हणजे हाय कुठेतरी.
कुठं तर आहे, आशा आहे चांगली.
बर बर. कुठून घेतलेलं का घरच्या गाईचे?
नाही, आपण विकत घेतलेलं आहे.
विकत घेतलेलं आहे. बर बर बर. भवितव्य काय पाहताय, कसं पाहताय काय?
पळतोय चांगला आता.
बर
पाठीमागे तर काय विषयच नाही, पाठीमागून कासरा टाकून देत नाही.
बर बर.
आता थोडं तोंडाचं रान निघले की काय नाही अडचण, बैल लागला तर.
आज कोणासोबत आहे नियोजन?
आज देवा इथला कुमट्याचा.
बर बर. कुठल्या खांदी पळतं?
डावीचा.
डावीच. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो रामोशीवाडीचा साई पण आलाय बघा. पलीकडच्याचं नाव काय? नाव काय बैलाचं नाव काय? पिस्तूल पण आलाय बघा. मित्रांनो वरुडचा नकऱ्या पण आलाय. पलीकडचं लखन.
लखन.
आज काय गटपास झालं? किती वेळ? तिसऱ्यामध्ये काय? कोण कोण पळालं काय कसं काय जोडी?
लखन नकरा.
घरची गाडी आहे काय?
वर्धनगडचा आहे लखन.
बर बर. आणि हा कुठला? वरुड काय? बर बर. कशी पळाली जोडी काय?
मस्त गाडी पळाली.
चांगली पडली. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीच. गाव कोणतं तुमचं?
शिरंबे.
शिरंबे. कोणता बैल आणलाय आज?
मेहरबान आणलाय.
मेहरबान आला मित्रांनो शिरंबेचं. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
आज बावधनच्या लक्षाबरोबर गटपाळा, एक नंबर मध्ये गटपाळ झाला.
बर, गटपास झाला. कशी पळाली जोडी काय?
चांगली पाडा.
चांगली पडली ना. कुठल्या खांदी पळतो आपला बैल?
हा मेहरबान उजवीनं पळतो पब्लिकनं.
उजवीने. किती महिन्याचं?
आत्ता 2 वर्षाचा.
आज टॉपचं नियोजन केलं.
पाहिले काय? बर बर बर. त्यावेळेस काय झालेलं? गट काढला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोराळ्याचा राणा सुद्धा आलाय बघा या आदतच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज? मित्रांनो, बावधनचा लक्ष पण आलाय बघा या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये. गट पास झालाय, गट क्रमांक 1 मध्ये पाहिला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळशिरस मांडवे.
माळशिरस. कोणता बैल आणलाय आज?
हा पक्ष म्हणून आहे.
पक्ष आला मित्रांनो माळशिरसचा. हे नाव काय?
आणि हा गलास, छोटा गलास.
गलास. बर, माळशिरसचे आहेत. दोन्ही दावणीचे आहेत का एकच?
हा एक.
बर बर. आज कसं काय नियोजन?
आज ह्याच्यासोबत इथलाच बैल आहे, स्वरा म्हणून.
बर, आणि वासरू आहे.
ह्याच्यासोबत एक वासरू आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
सोनू भोसले.
बर, गाव कोणतं?
साखरवाडी.
साखरवाडी. कोणता बैल आणलाय आज?
शंकर.
शंकर आलाय मित्रांनो. किती महिन्याचं आहे वासरू, कसं काय?
नाही, चौसा.
चौसा आहे काय? बर, आज कुणासोबत आहे नियोजन काय?
दिलीप ड्रायव्हर.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, घोटावडे मुळशीचा मिल्का आलाय आणि रामा सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं तुमचं? विटा. कोणता बैल आणलाय आज? सुंदर आलाय मित्रांनो विटेकरांचं. आज कोणासोबत नियोजन वगैरे?
ते बाबा बंधुरा झाला माहिती वैभव.
बर, कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वर्धनगडचा मण्याबाई सुद्धा आलाय बघा या सिद्धेश्वर कुरोली आदत मैदानामध्ये. किती महिन्याचं आहे वासरू काय?
16 महिने.
16 महिन्याचं आहे. आज कसं काय नियोजन?
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान. अरे वा, घरची गाडी पळणार.
घरची गाडी आहे. पलीकडे टायगर आणि मन्याबाई.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नागाचं.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज काय?
हा आपला आहे देवा.
देवा आलाय मित्रांनो सिद्धेश्वर कुरोलीचं. हे नाव काय?
हा चतुर.
चतुर. आणि हे नाव काय?
वैजनाथ.
वैजनाथ. सगळी सिद्धेश्वर कुरोलीची आहे का?
ही दोन कुमटे आहेत. हा सिद्धेश्वर कुरोली.
बर बर बर.
हा पहिला आपण खरेदी केला होता.
आज कसं काय नियोजन काय?
ह्याला पेडगावचा बैल आहे आणि ह्याला नाशिकचा.
बर. नाशिकचं बैल.
नाशिकचा रामाशेठ म्हणून आहे.
चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? रुई. कोणता बैल आणलाय?
भारत.
भारत आलाय मित्रांनो रुईकरांचं. आज कुणासोबत पायऱ्या वगैरे कसं काय?
अजून नाही, नक्की नाही.
नक्की नाही काय?
घरची गाडी आहे.
घरची गाडी पण. चालतंय, शुभेच्छा. वांजोळीचा सोन्या सुद्धा आलाय बघा या सिद्धेश्वर कुरोली आदत मैदानामध्ये. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
काळेवाडीचा आहे वासरू.
बर बर. आदत आदत वासरू आहे ना?
आदत आदत आहे.
आज पहिल्यांदाच नियोजन झालंय का कसं काय? पडले जोड?
हा, त्या वासरावर पहिल्या बरोबर पहिलं.
पहिल्यांदाच नियोजन. हे जे कुठं कुठं मैदान झालेत काय?
तिची मैदान झाली ती बऱ्याच ठिकाणी. आता अंगापूरमध्ये ओपनला गट काढलाय.
बर बर.
दातेवाडी ह्याच्यात मानेवाडीला काय काता खटा काढलेला.
म्हणजे गट काढतो जाईल तिथे.
गट काढतो जाईल तिथे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. विरकरवाडीचा रुद्रा पण आलाय बघा या सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे कसं काय?
छोटा पतंग.
छोटा पतंग आहे. कुठल्या गावचं?
दत्ता पाटील.
दत्ता पाटील पाटकळ यांचं.
पाटकर पाटकर.
चालतंय, शुभेच्छा.